नमस्कार मंडळी, वृषभ राशीच्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्यामध्ये आर्थिक लाभाच्या संधी त्यांना मिळू शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना सुद्धा एखादी चांगली बातमी मिळू शकते. नोकरदारांना नवीन नोकरीसाठी चांगल्या ऑफर्सही येऊ शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. जुन्या स्रोतातूनही पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीत जुलै महिना वृषभ राशीसाठी शुभ असणार आहे. पण जुलै महिन्यामध्ये असं नक्की काय घडणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता वळूया वृषभ राशीकडे. मंडळी, या वृषभ राशीच्या लोकांचं कसं आहे माहिती का? खाईल तर तुपाशी, नाही तर उपाशी. यांना सगळ्या गोष्टी चांगल्या दर्जाच्याच लागतात. असं तसं त्यांना काहीही चालत नाही, कारण यांचा स्वामी ग्रह आहे शुक्र आणि हा शुक्र ऐश्वर्याचा कारक ग्रह आहे. त्यामुळेच या ग्रहाचा प्रभाव यांच्यावर असणार अर्थातच. म्हणून तर या लोकांना सगळ्या चांगल्या दर्जाच्या गोष्टी वापरायला आवडतात. वृषभ राशीची लोक तशी तर सौंदर्याला प्राधान्य देणारी असतात. कुठल्याही गोष्टीमध्ये सौंदर्य बघतात. त्याचबरोबर ही पृथ्वी तत्वाची रास आहे, त्यामुळेच या राशीची लोक कष्टाळू असतात, एकनिष्ठ असतात आणि विश्वासू सुद्धा असतात. हे नैसर्गिक गुण यांच्यामध्ये असतात. तसे तर ही लोक स्वभावाने शांत असतात, पण जर एकदा राग आला तर मग समोरच्याचं काही खरं नाही. बऱ्यापैकी पेशन्स त्यांच्याकडे असतो, धैर्य त्यांच्याकडे असतं, पण जर एकदा राग आला मग समोरच्याचं काहीही खरं नसतं. वृषभ राशीच्या लोकांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या स्वतःच्या कामाप्रती ते खूप समर्पित असतात. एखादं काम त्यांनी हाती घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही आणि सगळं अगदी व्यवस्थित करणं हाच त्यांचा प्रयत्न असतो. वृषभ राशीच्या लोकांना वेगवेगळ्या कलांची आवड असते. कुठल्या ना कुठल्या तरी कलेमध्ये त्यांना रस असतो. तसं तर ही लोक स्वतःहून कुणाला त्रास द्यायला जात नाही, संकटाला आमंत्रण देतच नाही. पण जर यांच्या अंगावर एखादी गोष्ट आलीच तर मात्र हे त्यांचा निकाल लावल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. स्वतःहून कुणाशी वाकड्यात जात नाही, पण जर कोणी मुद्दाम भांडण केलं तर मात्र त्याला धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. काही काही बाबतीमध्ये ही रास जरा आग्रही वाटते. मग वाटतं काय हट्टी लोक आहेत असं सुद्धा काही काही बाबतीमध्ये वाटतं. शुक्र ग्रह या राशीचा स्वामी असल्यामुळे अर्थात ही रास रोमॅन्टिक रास आहे. प्रेमळ असतात, जोडीदाराकडूनही तशीच अपेक्षा करतात. आता बोलूया जुलै महिन्याबाबत, परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा shree swami samarth, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. जुलै महिन्यात वृषभ राशीच्या जातकांसाठी अनुकूल परिणाम देणारा असणार आहे. या महिन्यात तुम्हाला अनेक आनंदाच्या बातम्या मिळण्याची शक्यता देखील आहे, त्यामुळे स्वतःची तयारी ठेवा, पण कठोर परिश्रम करण्यापासून मागे हटू नका, कारण तुम्ही घेतलेली मेहनतच तुम्हाला यशाच्या शिखरावर नेणार आहे, हे लक्षात ठेवा. कठोर परिश्रम हे व्यर्थ जात नाही. या महिन्यात तुम्ही आतापर्यंत घेतलेल्या परिश्रमाचं फळ सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ झालेली दिसू शकते, ज्यामुळे तुम्हाला समाधान मिळेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला जरा लक्ष द्यावं लागेल. कामाचा ताण जरा दिसून येईल, पण तसा हा महिना चांगला आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना चांगलं यश घेऊन येऊ शकतो. वैवाहिक संबंधात काहीसा तणाव होण्याची शक्यता आहे, पण हळूहळू गोष्टी सुटतील. प्रेम संबंधांमध्ये काही तणाव वाटू शकतो. भावा बहिणींकडून तुम्हाला प्रेम मिळेल आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांतता राहील. त्यामुळेच जुलै महिना तसा तुम्हाला समाधान देणारा जाईल. महिन्याच्या पूर्वार्धात आरोग्याकडे मात्र लक्ष द्यावं लागेल. विद्यार्थ्यांनी अवघड विषय समजून घेणं आणखीन सोपं जाईल. एकाग्रतेच्या अभावामुळे काही समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे एकाग्रतेवर काम करा. त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा किंवा प्राणायामाची मदत घेऊ शकता. जुलै महिन्यामध्ये वृषभ राशीसाठी प्रवासाचे योग सुद्धा आहेत. आता ज्या काही थोड्याफार मानसिक समस्या वृषभ राशीच्या लोकांना आहेत त्यावर नियमित योग करणं, ध्यानधारणा करणं हा उपाय आहे.
तसेच तुम्ही नियमित या गोष्टी केल्या तर तुमच्या मनावरचा तणाव कमी होईल. तुम्हाला जाणवेल की हा ताण कमी होतोय. त्यामुळे तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्ही जर या प्रकारचा कुठलाही व्यायाम करत नसाल किंवा योग करत नसाल किंवा ध्यानधारणा करत नसाल तर करायला सुरुवात करा. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण एकदा तुम्ही या गोष्टींची सुरुवात केली की सलग 21 दिवस या गोष्टी करून बघा, तर या गोष्टी तुमच्या जीवनात रोजच्या होतील आणि त्यानंतर त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसू लागतील. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी मानसिक शांततेसाठी, मानसिक समाधानासाठी जी कुठली कला तुम्हाला येते तिला जोपासायला सुरुवात करा. हा एक उत्तम मार्ग वृषभ राशीच्या लोकांसाठी आहे. तुम्हाला चित्रकला येत असेल, गाणं येत असेल किंवा कुठल्याही कलेमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, ती कला थोडी वाढवा. त्या कलेसाठी दिवसभरातला अर्धा तास वेळ द्या. तुमचं जे रोजचं काम आहे त्या कामातून थोडासा वेळ 15-20 मिनिटं जरी काढले तरीसुद्धा ते 15-20 मिनिटं तुम्हाला फ्रेश करणारे, ताजं तवानं करणारे असेल. म्हणूनच तुमच्यामध्ये असणाऱ्या कलांना वाव द्या. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.